सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिक्षण सप्ताहामध्ये दिवस चौथा गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी नेमके कोणते कार्यक्रम घ्यायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण गुरुवारी म्हणजे शिक्षण सप्ताहाच्या चौथ्या दिवशी कोणते कोणते कार्यक्रम घ्यायचे. बघा, या दिवशी आपल्याला सांस्कृतिक दिन साजरा करायचा आहे आणि सांस्कृतिक दिन साजरा करत असताना आपल्याला NEP 2020 मध्ये विद्यार्थी आणि शिक्षक, विद्यार्थी शिक्षक आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्यक्षात आपल्याला काही इथं उद्दिष्ट दिलेली आहे. ती उद्दिष्ट तुम्ही व्हिडिओ थांबून वाचून घ्या, म्हणजे आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. आपण नेमकं या दिवशी काय घ्यायचं ते बघूया. तर बघा काय घ्यायचं या दिवशी, त्यासाठी पुढील बाबी घ्यायच्यात आपल्याला. शाळेंमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वस्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात यावे. पहिल्या दिवशी, चौथ्या दिवशी म्हणजे गुरुवारी. त्यानंतर लोक प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातील नाटकातील इतर कोणते उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कला प्रकारातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कला प्रकार प्रदर्शन करण्यासाठी आमंत्रित करावे किंवा शाळा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांशी संवाद साधण्यासाठी भेटीचे आयोजन देखील करू शकेल. या पद्धतीनं आपल्याला या दिवशी काही कार्यक्रम घ्यायचे आहेत. त्यानंतर संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसरांचे पेंटिंग डे, सॉरी, संपूर्ण शाळेत पेंटिंग डे, पेंटिंग नाही मित्रांनो, पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराचे संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य त्यांच्या आवडीच्या रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात. सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकता. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन आणि बाल केंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारच्या संग्रहालये इत्यादींचे सहकार्य आपण घेऊ शकतो. मित्रांनो, उत्सवासाठी काही मार्गदर्शक तत्व दिलेले आहे. यामध्ये राज्य संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपक्रम राबवले जातील. तथापि अशा उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेचे मुख्याध्यापक सक्रिय सहभाग असावा. सर्व राज्य केंद्रशासित प्रदेश हे सुनिश्चित केले पाहिजे की म्हणजे या दिवशी <coughs> सर्व या सातही दिवस राज्यस्तरावरून, जिल्हा स्तरावरून, तालुका स्तरावरून अधिकारी वर्ग भेट देणार आहेत आणि प्रत्यक्षामध्ये बघणार आहे आपण कार्यक्रम कशी अंमलबजावणी करतोय. मित्रांनो, इतर दिवसांचे व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, आपण ते देखील बघूया. पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.